स्वातंत्र्य प्राप्तीपासून पासून सत्तर पंचाहत्तर वर्षांनंतरही जत तालुका मंत्रीपदापासून वंचित आमदार गोपीचंद पडळकर यांना कॅबिनेट दर्जाचे मंत्रीपद द्यावे अप्पासाहेब नामत विधानसभा निवडणुकीदरम्यान संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिलेल्या जत मतदारसंघ दोनशे अठ्ठ्याऐंशी मधील बिळूर आणि उमराणे जिल्हा परिषद गटामध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांना चार हजार एकशे एक्क्याण्णव इतके मताधिक्य देऊन न भूतो न भविष्यांती चमत्कार घडवणारे उमराणीचे माजी सरपंच आणि भाजपचे ज्येष्ठ नेते श्री आप्पासाहेब नामद यांनी करून दाखवले उमराणे ते विराट सभेचे आयोजन करून या निवडणुकीची दिशा बदलण्याची किमियात त्यांनी करून दाखवले

मतमोजणीदरम्यान पहिल्या फेरीपासून आघाडीवर असणारे पळळकर हे शेवटच्या फेरीच्यापर्यंत अडतीस हजार दोनशे चाळीस इतके मताधिक्य घेऊन विजय झाले प्राप्तीच्या सत्तर पंच्याहत्तर वर्षानंतरही तालुक्याला मंत्रिपद मिळत नसेल तर जत तालुक्याचा दुर्दैव आहे तर आमदार गोपीचंद्र पळळकर यांना कॅबिनेट दर्जाचे मंत्रिपद देऊन ही विणी भरून काढावी अशा आग्रहाची मागणी आप्पासाहेब नामद यांनी यावेळी केलेली आहे उमराणी येथे बोलताना त्यांनी ही मागणी केलेली आहे टी व्ही न्यूज मराठीचे संपादक नजीरबाई चट्रिक यांचा हा खास रिपोर्ट चला तर पाहूया आप्पासाहेब नामद यांनी यावेळी काय म्हणाले ते नमस्कार मी अप्पासाहेब नामद बोलतो सांगली जिल्हा भारतीय जनता पक्षाचे सरचिट्टीस आज परवाच होऊन गेलेले विधानसभा इलेक्शनमध्ये आपले जत तया भारतीय जनता पक्षाचे उमेदवार गोपीचंद पड पडोळकर यांना भरघोष मताना आपण निवडून दिलेलं आहे तालुक्यातील जनते आणि आज आपल्या महाराष्ट्राचे निर्मिती झाले विधानसभा तेव्हापासून एकोणीसशे एक्कावन्नपासून दोन हजार चोवीसपर्यंत कुठलेही आमदार आपल्या तालुक्यातील कुठल्या पक्षाचेही मंत्रिपद आपले दिलेले नाही अनेक मंत्री मुख्यमंत्री होऊन गेले कुठल्याही सरकारमध्ये आपल्या तालुक्यात मंत्रिपदाचं प्रतिनिधित्व दिलेलं नाही त्यासाठी आता आपल्या सांगली जिल्ह्यात वाळव्याचे मंत्री झाले केरळाचे मंत्री झाले सांगलीचे मंत्री झाले मिरजचे मंत्री झाले कौटमंगाळचे मंत्री झाले तासगावचे मंत्री झाले आणि परूस कडेगावचे मंत्री झाले आणि त्यांच्या तालुका सर्व त्यांनी विकास करून घेतले आपले तालुका वंचित राहिलेला आहे आणि आपल्या तालुक्यामध्ये संपूर्ण विकास होण्यासाठी आणि जवळजवळ आपले सत्तर पंच्याहत्तर वर्षे आपण जो तालुक्याला मंत्रिपदापासून वंचित असलेल्या तालुक्याला आपण गोपीचंद पडोळकर एक धडाडे असा एक युवा नेता आहे आणि काम करण्याचा संधी त्यांच्याकडं उपलब्ध आहे आणि ते आपले राज्यात आपले राज्याचे भारतीय जनता पक्षाचे मा माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा आपण विनंती करतो आपल्या तालुक्याला गोपीचंद बरोबर साहेबांना मंत्रिपद द्यावं असं मी तालुक्याच्या तमाम जनतेच्या व मी त्यांना विनंती करतो तसेच आपले देशाचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष जे पी नड्डासाहेब भारतीय जनता पक्षाचे गृहमंत्री देशाचे नेते अमित शहाजी भाई आणि तसेच आपले भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनासुद्धा माझा विनंती आहे आपला जत तालुका महाराष्ट्र राज्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी नंबरचा मतदारसंघ असून एकदम मागासलेला मतदारसंघ आहे आणि एक तर दुष्काळ भागामध्ये आपण जगत आहोत आणि आपल्याकडे कुठल्याही पक्षानं कुठल्याही सरकारनं अनेक वेळा काँग्रेस सरकार असेल आघाडी सरकार असेल महागा भारतीय जनता पक्ष माहितीचे सरकार असेल आज पण कुठल्याही आमदारांना आपल्यात मंत्रिपद दिलेलं नाही आपण वंचित आहोत एवढ्यासाठी सगळ्यांना माझा नमस्कार माझा विनंती आहे आपलं जत राज्यातून गोपीचंद बोडकर साहेबांना एक असा चांगला व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व महत्व माणूस आहे आणि त्यांना तुम्ही एक चांगल्या उच्च पदाचे मंत्रिपद द्यावं आणि तालुका विकास होईल असं तालुक्यातील तमाम जनतेचं आशा आहे म्हणणे आहे आणि तेवढ्यासाठी आपण आपल्या तालुक्याला न्याय द्यावा असं मी सर्व भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना माझ्या नम्रतेचं विनंती आहे नमस्कार साठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल दाबायला विसरू नका